प्रथमच जनसंपर्क कार्यालय, भारतीय जनता पक्षाचे जनसंपर्क कार्यालय छत्रपती शिवाजी महाराज चौक जूचंद्र येथे उद्या सकाळी 10:30 वाजता वसई विधानसभा आमदार माननीय सौ नेहाताई दुबे पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने तरुणांनी, महिलांनी या कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी हजर राहा. उद्या सकाळी 10:30 वाजता या जनसंपर्क कार्यालयामध्ये आल्यानंतर आपल्या समस्या कधीही या, आपल्या समस्या अवश्य मांडा. या समस्याचं निवारण माननीय आमदार, वसईचे आमदार माननीय सौ नेहाताई दुबे पंडित या समस्याचं निवारण आपलं करतील. तरी सर्व ग्रामस्थांनी, महिलांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहा. उद्या सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुचंद्र.
हे जरा दाखवतो एक मिनिट, पकडा जरा का. मागे दाखवा ना, मागे पाठीमागे काय नाही, काय नाही ना. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष राणे, जय महाराष्ट्र.